अशी व्यक्ती स्टीव्ह जॉब्स, कोणत्या कंपनीचे मालक आहेत आपल्याला माहिती आहे? कोणती कंपनी? ॲपल. ॲपल कंपनीची संपूर्ण क्रिएशन त्यांचं येते. तर ॲपल कंपनीचे मालक, एवढा मोठा त्यांनी जगभर उद्योग सुरू केला. एकदम अगदी गॅरेजमध्ये, त्यांनी गॅरेजमध्ये ह्या उद्योगाची सुरुवात केली होती. सगळं क्रिएशन त्यांचं आहे. आणि तब्बल 30 वर्षानंतर या माणसाचं असं झालं की चांडाळ चौकडी कंपनीतली एकत्र आली. नीट लक्षात घ्या हा प्रसंग. चांडाळ चौकडी कंपनीतली एकत्र आली आणि त्यांनी याला त्याच्या कंपनीतून हाकलून टाकलं, स्टीव्ह जॉबला. एक सामान्य माणसाने काय केलं असतं? पोलीस कंप्लेंट केली असती, कोर्टात गेला असता, भांडणं केली असती, मारामाऱ्या केला असता, आंदोलन केले असते, उपोषण केलं असतं. याच्यापैकी स्टीव्ह जॉबने काहीच केलं नाही. शांत मनाने घरी गेला, एक कागद घेतला, तर म्हटलं आता आपल्याला इथं करण्यासारखं तर काय राहिलं नाही, मला आणखी काय करता येईल बरं? कागदावर लिहायला सुरुवात केली. हां, एवढं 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 करू शकतो, ओके. यातलं बेस्ट कोणते? ओके, हां, हे करता येईल मला. कसं कसं करता येईल ते लिहून काढलं. ओके, लगेच कामाला सुरुवात करून टाकली. नवीन कंपनीच्या कामाला सुरुवात करून टाकली. ते त्या ठिकाणी त्यांनी कामगार वगैरे भरले, कामाला सुरुवात केली. इकडे सिच्युएशन अशी झाली ॲपलमध्ये की कंपनीच चालेना पुढे, जगभर पसारा वाढलेला, एवढा मोठा टर्नओव्हर. काय झालं, क्रिएशन यांचं होतं, सगळे बारकावे यांना माहीत होते, व्यापारातले पण आणि प्रॉडक्ट मधले पण. तर कोणत्याच लोकांना काहीच जमेना, कंपनी बंद पडण्याच्या मार्गावर आली. आणि शेवटी ज्या चांडाळ चौकडीने हा उद्योग केला होता ते सगळे मिळून स्टीव्ह जॉब यांच्याकडे आले, त्यांची माफी मागितली, म्हटले सॉरी सर, आमची चूक झाली, तुम्ही परत कंपनीत चला, तुमच्याशिवाय कंपनी चालूच शकत नाही. जेव्हा जेव्हा आपल्यावर आयुष्यामध्ये प्रसंग येईल ना, ही माणसं उगीच मोठी नाही, तो ही माणसं उगीच मोठी नाहीये. का मोठी? त्यांची विचारधारा त्या मागची महत्वाची आहे.